नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचं आहे बीन्सची भाजी. बरं, सहसा तर बीन्सची भाजी सहसा तर कोणी आवडीने खातच नाही बरं का, पण आज मी बीन्सची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल, जिरे, मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये एक गड्डा मी लसूण सोलून घेतलेला होता आणि ठेचूनसुद्धा घेतलेला होता. ते ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण थोडंसं परतणं झालं, माझी कढई थोडी हालचाल करत होती बरं का, थोडंसं समजून घ्या. थोडासा कढीपत्ता आणि थोडासा कोथिंबीरसुद्धा मी तेलामध्ये टाकलेली होती. लसूण आपला थोडासा लालसर असं वाटलं आपल्याला होत आहे तर लगेच टोमॅटो टाकायचा. बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकला आणि थोडंसं परतणं झालं की त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडंसं परतून घ्यायचं. आपल्याला टोमॅटो मऊ करायचा आहे आणि मीठ टाकल्यानंतर मऊच होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. बरं, थोडंसं परतणं झालं की त्यामध्ये काय करायचं, थोडीशी हळद टाकायची, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, कांदा मसाला टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा मऊसूद झालेला आहे बरं का. आणि थोडंसं 2 मिनटं थांबून बीन्स मी तोडून घेतलेले होते. बऱ्याचदा बीन्स मिठामध्ये उकडून घेतले ते अजून त्याची वेगळीच चव लागते आणि असंच कच्चं टाकलं की वेगळीच चव लागते. बरं, थोडं बीन्स मी कढईमध्ये सोडून दिलेले आहे आणि परतून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. बरं, वाफसुद्धा काढून झाली आणि लगेच थोडंसं परतून झालं, शिजलं आहे का बघायचं आहे. आणि मी साईडच्या गॅसवरती गरम पाणी करायला कब्बर पाणी ठेवलेलं होतं. मला थोडी रस्सा भाजीच पाहिजे होती आणि थोडंसं शेंगाचं कूटसुद्धा टाकलं मी. बरं, तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर सुकी भाजी करा, रस्सा भाजी आवडत असेल तर एक कप तुम्हाला शक्यतेनुसार पाणी टाका. बरं, बीन्स शिजून झालेले आहे, बीन्सची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. रसरशीत अशी बीन्सची भाजी खाण्यासाठी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा करा.